राजरत्न आणि विघ्नेश, अं, तुम्हाला मी आता काही शब्द सांगणार आहे. पहिल्यांदा आपण काही प्रश्न घेणार आहोत श्रुतलेखनाचे. पहिला प्रश्न आहे ऐकून शब्द लिहायचं, दुसरा शब्द वाक्य लिहायचं आणि तिसरा प्रश्न आहे तो छोटासा परिच्छेद लिहायचा आहे दोन तीन वाक्याचा. बघू तुम्हाला कितपत जमते लिहायला. हं? बघा आता पहिला प्रश्न लिहा इथं. पहिला प्रश्न क्रमांक एक. हा सांगू का शब्द? हा घ्या, पहिला शब्द घ्या, कागद कारखाना. कागद कारखाना, कागद कारखाना. झालं का विघ्नेश? झाला का? झालं का बाळा? दुसरा घ्या, त्याच्या खालीच लिहायचा किनारा. किनारा. पुढचा शब्द घ्या, गुलाब. गुलाब. हम्म झालं. मेवा मिठाई. पुढचा शब्द मेवा मिठाई. सोहम. सोहम. कौशल्य. कौशल्य. कंदमुळे. कंदमुळे. आणि गोजिरी. गोजिरी. हम्म आता वाक्य सांगते. घ्या वाक्य, त्याच्या खाली लिहायचं. प्रश्न दुसरा. प्रश्न दुसरा सांगू का वाक्य? विघ्नेश सांगू का? हम्म. मी काल गावाला गेलो होतो. मुलीने लिहा गेले होते, मुलांनी लिहायचं गेलो होतो. एकच सांगते वाक्य अजून. माझा अभ्यास पूर्ण झाला. माझा अभ्यास पूर्ण झाला हे दुसरं वाक्य.
माझा अभ्यास पूर्ण झाला. पूर्ण झाला. वाक्य पूर्ण झालं की काय करायचं? कोणतं चिन्ह द्यायचं? पूर्णविराम. माहित आहे ना संस्कृती? हम्म. हा, आता दोन याचा परिचय सांगते. प्रश्न तिसरा, मला बाबांनी, सलग लिहायचं, मला बाबांनी खाऊसाठी खाऊसाठी पैसे दिले. मला बाबांनी खाऊसाठी पैसे दिले. मी ते पैसे मी ते पैसे माझ्या माझ्या बचत बॉक्समध्ये टाकले. मी ते पैसे माझ्या बचत बॉक्समध्ये टाकले. मी ते पैसे माझ्या बचत बॉक्समध्ये टाकले. आता.